जिल्ह्याच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, एकनाथ शिंदे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून भव्य अश्वारूढ शिवपुतळ्याचं अनावरण. जयसिंगपूरमध्ये 7.5 कोटी रुपयांच्या शिवतीर्थ वास्तूचं लोकार्पण.
जयसिंगपूर नगरपरिषदेच्या माध्यमातून 7 कोटी 50 लाख रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या शिवतीर्थ या भव्य वास्तूचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी 14 फूट उंचीच्या आणि 3.5 टन वजनाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचंही अनावरण केलं. या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याच्या विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही. जयसिंगपूर शहरासाठी वेळोवेळी आवश्यक तेवढा निधी दिला असून 2000 कोटी रुपयांची विविध विकास कामे सध्या तालुक्यात सुरू आहेत. आगामी काळात देखील आवश्यक असलेल्या विकास कामांना प्राधान्य देत निधी उपलब्ध करून दिला जाईल. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिवतीर्थची संकल्पना मांडली. या वास्तूत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी समृद्ध ग्रंथालय आणि इतिहासकालीन शस्त्रास्त्रांचे संग्रहालय उभारण्यात आलं आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे ग्रंथालय उपयुक्त ठरणार आहे. नगर परिषदेने आमदार यड्रावकर यांचा विशेष सत्कारही या कार्यक्रमात केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पुढे सांगितलं की राज्य शासन छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्यासाठी आणि शिवजयंती उत्साहात साजरा करण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहे. नुकतेच महाराष्ट्रातील 12 गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाला असून या गडकिल्ल्यांचं संवर्धन ही सर्वांचीच सामूहिक जबाबदारी आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.